ग्रामपंचायतीवर गुन्हे दाखल आहेत, अधिकारी महिना झाला फरार आहेत. साहेबांना जर कर्तव्य दक्षता दाखवली तर लोकप्रतिनिधी म्हणतात म्हणा की साहेबाला की तुम्हाला जायची घाई आहे का, आणि असा जर दबाव असला तर कोणी येणारा अधिकारी काम करेल काय?
नाही, ते कोण काय म्हणलं त्याच्याशी कर्तव्य नाही. हे पोलीस पाटलाची मिटिंग झाल्यानंतर त्यांनी तोंडी चर्चा केली आहे, कागदपत्र बघणार आहे आणि आमच्या नियमाप्रमाणे कारवाई होईल. किती दिवस राहायचं जायचं ते ठरवणारे ठरवतील, त्यांचा जनता त्यांचा अधिकार आहे, पण नियमाप्रमाणे जे करता येईल ते करणार.
मग मानसिक त्रास होते ना साहेब अधिकारी.
काही इलाज नाही त्याला,
म्हणजे आरोपी का अटक होत नाही साहेब? कारण काय?
एक महिना झाला साहेब, उद्या गुन्हा दाखल होऊन.
मुखेडमध्ये फिरायला लागलेत, विवाह सोहळा करायला लागलेत.
आता ते माझ्यापेक्षा जास्त हे सांगू शकतील, पण ह्या गुन्ह्यामध्ये थोडंसं जो फिर्याद हा एक भाग झाला, त्याच्या अनुषंगानं काही तपास करावा लागतो. आता तोगडियाचा गुन्हा दाखल केला आपण सात तारखेला, सगळ्या तुमच्या मुंबई दिल्लीपासून मीडियाची विचार होते अटक का केली नाही, असं काही आपल्या डोक्यात म्हणजे आता
कसं झालं सर?
नाही, एक मिनिट सांगतो. आपल्या डोक्यात गुन्हा दाखल झाला की अटक हे आपण आपल्या समाजाने पक्क ठरवून ठेवलं आहे. सर्वोच्च न्यायालय, सीबीआय याच्यामध्ये असं कुठेही अटकेचं बंधन नाही. ते दुर्दैवानं काय झालं, पुढे गुन्ह्यात शिक्षा होत नाही, त्यामुळं अटक होऊन पोलीस कस्टडी जेवढी मिळते तेच तेवढी शिक्षा, अशी आपली मानसिकता झाली आहे. तर हा गुन्हा मर्डर दरोड्यासारखा नाही, टेक्निकल गुन्हा आहे, तपास पुरावे घेऊन होईल.
तशी चौकशी चालूच आहे की सर?
असं काय अटक होणार नाही असं तर त्यांनी डिक्लेअर केलं नाही.
नाही नाही असं काहीच नाही. म्हणजे ते एल सी बीकडे गेलं, साहेबाकडून एल सी बीकडे गेलं तरी होत नाही.
नाही नाही कसं झालंय?
ठीक आहे, आता ते क्लिष्ट गुन्हा आहे, काही बाहेर हे करावं लागतं, ह्यांना पोलीस स्टेशन बघून ते सगळं करावं लागतं, म्हणून एक गुन्हा दिला होता, एक दिला तो आता पुन्हा दुसरा आला, मग आता दुसरा यांच्याकडेच ठेवला आहे.
आणि ते सर्वसामान्य माणसामध्ये कसं व्हायला लागलं साहेब, उपजिल्हाधिकारी दर्जाचे आधी हे आहेत, आरोपी आहे त्याच्यामध्ये किरकोळ प्रकरणामध्ये.
त्याचं मी एक एकच वाक्य सांगतो की उपजिल्हाधिकारी जर मर्डर दरोडाच्या तीनशे सातच्या गुन्ह्यात राहिले असते तर अशी संधी मिळाली असती का त्यांना? उपजिल्हाधिकारी आहेत म्हणून खुनाच्या गुन्ह्यात अटक नाही. तर गुन्ह्याचं स्वरूप थोडं वेगळं आहे, तपासानंतर होईल कारवाई, शंभर टक्के होईल, त्याच्यापेक्षा मी जास्त काय सांगत नाही.
आ, जून महिन्यामध्ये
ते नाही, त्यांच्या आम्ही तोंडही बघितलं नाही आणि विभागीय आयुक्तांनी काहीतरी अहवाल वगैरे मागवला होता, त्यांची बैठक चालू आहे. आमचा तपास झाल्यानंतर होईल कारवाई.
जून महिन्यामध्ये आमच्या गटविकास अधिकारी टी के नवलेच्या घरी चोरी झाली होती, दिवसा दरोडा झाला होता. त्याच्यातले आरोपी अटक नाही साहेब. आता ते येतं जाऊ द्या, टेक्निकल गुन्हा आहे, त्यांच्यातले बी आरोपी अटक नाहीत.
आपल्याला आहे कल्पना की कोण कोणी गुन्हा केला असेल.
तर आता ते आम्हाला कल्पना असेल, आम्ही सांगत होतो साहेबाला.
हा आरोप कधी होतो की गुन्हेगार निष्पन्न आहेत आणि पोलीस अटक करत नाहीत, गुन्हेगारच निष्पन्न झाले त्यामुळे. आणि मी मागे आल्यानंतरही पाहिलं आणि माझ्याकडे जे जिल्ह्यातले उघडकीला न आलेले गुन्हे आहेत त्याच्यात त्या गुन्ह्याची नोंद आहे. माझी चर्चाही झाली, यांच्याशी झाली, मी कागदपत्र घेऊन बोलवलं सुद्धा होतं आयोगाला, दुर्दैवानं झाली नाही. पण भारत देशात किंवा जगात असं कुठलाही देश नाही की शंभर गुन्हे दाखल झाले आणि शंभर उघडकीला आले.
धन्यवाद.
त्यामुळं एक जबाबदारीनं जर आपण विचार करायचा म्हटलं तर काही अडचणी असतात आणि आरोपच करायचा म्हटलं तर मग किंवा सामान्य लोकांना वाटतं पोलिसाला सगळं माहीत असतं, पण तसं नाही ते. पोलिसालाही खबरे असतात, नागरिकातले चांगले लोक असतात. काही मिळाली माहिती कुणाला असेल तर करू आपण. हे तुम्ही म्हणलेलं कधी लागू होते?
माहीत असून जर.
गुन्हेगार निष्पन्न झालेले आहेत, कुठली तरी गँग, आणि ते पकडायला ते निष्पन्नच नाही झाले.
हां.
सर, आपल्या इथं एकोणतीस फक्त पोलीस क्वार्टर आहेत आणि समोर जागा इकडच्या बाजूला. तर सर, वाढीव अजून एक दहा दहा ते पंधरा.
झाली माझी चर्चा.